मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर कॉलनीतील श्री सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाचा 18वा वर्धापन दिन उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री.सोहन माछरे यांनी ज्येष्ठ नागरिकांना मार्गदर्शन केले.
सर्व प्रतिष्ठित व्यक्ती आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे माझ्यासमोर एवढ्या प्रचंड मोठ्या संख्येने बसलेले सर्व ज्येष्ठ नागरिक सदस्य, मी आपणा सर्वांना 18व्या वर्धापन दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. मला या ठिकाणी सातपूर पोलीस स्टेशनला येऊन जवळजवळ 4 महिने होऊन गेलेले आहेत. आल्या आल्या लोकसभेच्या निवडणुका वगैरे होत्या, त्यामुळे प्रत्येकासमोर मी पोहोचू शकलो नव्हतो. परंतु मी या महिन्यातच सुरुवातीला ज्येष्ठ नागरिक संघाच्या इथे भेट देऊन त्यांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे कामाला हळूहळू सुरुवात केलेली आहे. आणि त्यांनी ज्या समस्या मांडलेल्या आहेत त्यात मी नक्कीच प्रगती करून त्या सर्व समस्या क्लिअर करेल आणि लवकरच त्याचे रिझल्ट आपल्या सर्वांना दिसतील. आणि त्यांनी खूप आनंद व्यक्त केला की बाबा असे पहिले PI आहेत की जे आमच्या संघात आले, आमच्याशी एवढे बोलले, आमच्यासाठी सर्व गोष्टी करायला तयार आहेत. त्यामुळे त्यांना त्या दिवशी खूप आनंद झाला होता आणि तो आनंद तसाच कायम ठेवण्याचा प्रयत्न मी करेल आणि सर्व समस्या असतील त्या वेळेवर सोडवण्याचा प्रयत्न करेल. सर्व ज्येष्ठ नागरिक जे निवृत्त झालेले असतील, त्यांची काही पुंजी जमा असेल आपल्या बँकेमध्ये, तर ते कुणीही या भूलथापांना बळी पडू नका, कारण सध्या online fraud, economical fraud, cyber fraud खूप मोठ्या प्रमाणावर बोकाळलेले आहेत. यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी आपण कुठल्याही भूलथापांना बळी पडायचं नाही, कुठल्याही याला आपली लिंक वगैरे द्यायची नाही किंवा अकाउंट नंबर वगैरे सांगायचा नाही. बँक कधीच आपल्याला तुमचा अकाउंट नंबर ब्लॉक झालेला आहे, तो खोलायचा आहे किंवा आपला जो ATMचा पिन नंबर असतो तो कधीच बँक मागत नाही. त्यामुळे पेन्शनसाठी आपल्या अकाउंट म्हणजे बँकच्या मूळ अकाउंटमध्ये गेल्याशिवाय आपल्याला पेन्शन मिळत नाही. बऱ्याच वेळा आपल्याला दरवर्षी आपण हयात असले तर सर्टिफिकेट सुद्धा बँकेत द्यावं लागतं. त्यावेळेस सुद्धा बँक सांगते की बाबा जर तुम्हाला काही समस्या असतील तर तुम्ही डायरेक्ट आमच्या बँकच्या अकाउंटवर फोन करा, तुम्हाला वेगळे वेगळे फोन येतील, ते ॲक्सेप्ट करू नका. माझी पुन्हा एकदा विनंती आहे की आपली रिटायरमेंट नंतरची जी जी अमाऊंट मिळते, पैसे मिळतात, त्याचा सदुपयोग झाला पाहिजे आणि आपण कुठल्याही मनुष्याच्या लोकांच्या ह्याच्यामध्ये येऊन नाही का कुठलीही लिंक ॲक्सेप्ट करून हे करू नये. आणि पुन्हा एकदा सर्वांना ज्येष्ठ नागरिक संघाला आजच्या 18व्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देऊन दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.